वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 25 जुलै रोजी मुंबई दादर येथील चैत्यभूमी येथून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून निघालेली SC, ST, OBC आरक्षण बचाव यात्रा काल दिनांक 30 जुलै रोजी जामखेड शहरातील खर्डा चौक येथे आले असता भारतीय बौद्ध महासभा, मुस्लिम पंच कमिटी, ग्रामस्थ तसेच वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, बापूसाहेब ओहोळ, तालुका अध्यक्ष आतिश पारवे, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझरभाई काजी, मुख्तार सय्यद, नय्यमभाई सुभेदार, भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य अशोक आव्हाड, सुरेखा सदाफुले, सुरेखा रत्नाकर सदाफुले, अरुणा सदाफुले, सामाजिक कार्यकर्ते विक्की भाऊ सदाफुले, लघुशेठ पवार, योगेश सदाफुले, मंगेश गोडेस्वार, सचिन भिंगारदिवे, अजनाथ शिंदे, विशाल पवार, वैजनाथ केसकर, संतोष चव्हाण, राजू शिंदे, रेश्मा बागवान, भीमराव चव्हाण, मुकुंद घायतक, ऋषिकेश गायकवाड, विकास गोपाळगरे, अशोक गंगावणे, बाजीराव गंगावणे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. या रॅलीची सांगता दिनांक 7 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे होणार असून देशाचे माजी पंतप्रधान VP Singh यांनी याच दिवशी मंडल आयोग लागू करून OBC आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला, म्हणून हा दिवस प्रत्येक वर्षी OBC आरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे, असेही आवाहन यावेळी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. यानंतर ही यात्रा चोंडी येथे गेल्यानंतर तेथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करून तेथे संवाद सभा झाली. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख भाषणासह यात्रेतील काही मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. जामखेड येथील पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेसाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
उमेदवाराला मतदान करणार नाही आणि मराठा समाजाचा उमेदवार मतदार असं म्हणतोय की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार. हे राजकीय भांडण झालं तर मी असं समजतो की समाज व्यवस्थेमध्ये कुठल्याही पद्धतीची कसलीही अडचण होणार नाही. पण हेच राजकीय भांडण सामाजिक भांडण झालं तेव्हा आपण भांडण करून उपयोग काही, तेव्हा आपण भांडण करून उपयोग नाही. आपण फक्त आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करू शकतो. आणि म्हणून 2-1 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान दिलं नाही आणि ओबीसीच्या मतदाराने मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान दिलं नाही तर समाज व्यवस्थेमध्ये काही फरक पडत नाही. ज्याला जास्ती मतं मिळेल तोच निवडून येणार. त्याच्यामुळे आपण असणारं राजकीय भांडण, सामाजिक भांडण होणार नाही याची पहिल्यांदा आपण असं दक्षता घेतली पाहिजे. दुसरं महत्वाचं या ठिकाणी जे आहे की शासनाने जी घाई गर्दीमध्ये 55 लाख कास्ट सर्टिफिकेट इश्यू केले, आम्ही असं म्हणतो ते चुकीचं. कुणबी हा जो समाज आहे याला OBC मध्ये अगोदरच समावेश केलेला आहे. त्याच्यामुळे कुणबी ह्या समाजाकडे जर कागदपत्र असतील तर त्याला कास्ट सर्टिफिकेट मिळतं. शासनाने जे ओढून ताणून केलेलं आहे सगळं ते आम्ही म्हणतोय की गैरकायदेशीर आहे, फसवं आहे. कारण नुसतं ते कास्ट सर्टिफिकेट घेऊन उपयोगात नाही, तर त्याला व्हॅलिडिटीला जावं लागतं. आता अनेक जणांच्या व्हॅलिडिटी होत नाही, त्यावेळेस आम्हाला फोन करताय, साहेब व्हॅलिडिटी होत नाही. आणि म्हटलं तुला मिळालेलं चुकीचं आहे, तर तो व्हॅलिडिटी कसं करणार का? व्हॅलिडिटी केलं आणि कोणी कोर्टात घेतलं जे गेलं तर म्हटलं तो त्याची मान जे आहे ते अडकवणार नाही, कायद्याप्रमाणे आहे तो तसंच करेल. आणि म्हणून आम्ही भूमिका घेतली की सरसकट ते असं रद्द करा. 55 लाख सर्टिफिकेट तुम्ही जे इश्यू केले ते सरसकट रद्द करा. ज्याच्याकडे कोणाकडे कागदपत्र आहेत तो अर्ज करेल आणि त्याला मिळून जातील, त्याला कोणीच त्या ठिकाणी थांबू शकत नाही. कारण कायद्याने कुणबी समाज हा OBC मध्ये अंतर्भूत केलेला आहे. आता जे आहे त्याच्यामध्ये दुसरं जे आहे त्याच्यामध्ये सांगितलंय की सगळे सोयरे. आता या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातलं जे आहे 70 वर्षाच्या कालावधीमध्ये समाज व्यवस्था बऱ्याच मोठ्या प्रमाणात बदलली आणि सगळ्यात मोठा आपल्याला असणारा परिणाम त्या ठिकाणी दिसतोय आणि तो म्हणजे समाजाच्या बाहेर जाऊन लग्न करण्याचं प्रमाण हे शासकीय आकडेवारीप्रमाणे 14 ते 15%. आता हे 14 ते 15% समाज व्यवस्थेच्या बाहेर जाऊन लग्न करणं आणि ज्यांची झालेली आहे त्यांचे नातेवाईक सुद्धा सगळे सोयरे होतात. आणि हे जर सगळे सोयरे होत असतील आणि ते जर त्या समाजाचे नसतील तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट कसं देणार? आणि त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा जो प्रयोग आहे याला कायदेशीर बसवण्यासाठी कायद्याच्या सल्लागारांचा असणारा सल्ला घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतरच अंमलबजावणी करा. उगीचच आपण करायला गेलो गणपती आणि त्याचा झाला मारुती, असं व्हायची गरज नाही. आणि मग सावधतेने आपण असताना गेलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आमची भूमिका ही पक्षाची वंचित बहुजन आघाडीची भूमिका अगोदरपासूनच एकच आहे आणि ती म्हणजे ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे. मंडल कमिशनच्या वेळेस त्या मंडल कमिशनच्या ह्याच्यामधल्या असणाऱ्या समित्यांमध्ये मी असणार होतो. मराठा समाजाचा समावेश करायचा की न करायचा याची मंडल कमिशनमध्ये चर्चा झाली नाही असं नाही, आणि चर्चा होऊन त्या ठिकाणी असं त्या कमिशननी ठरवलं की आपल्याला यांचा अंतर्भूत त्या ठिकाणी करून घेता येईल आणि म्हणून त्यावेळेस ते झालं नाही अशी असणारी परिस्थिती. आत्ताची परिस्थिती बदलली आहे म्हणजे इथला असणारा मराठा समाज जो 77-78 साली होता ती त्याची स्थिती आणि आता असणारा 2024 सालची असणारी स्थिती जी आहे या दोन वेगवेगळ्या अंतर आहेत. एका कुटुंबाचे 4 कुटुंब झाले. सिलिंग खाली मिळालेली जमीन कसेल त्याची या योजनेखाली मिळालेली जमीन, त्याच्यानंतर अतिक्रमण करून मिळालेली जमीन ही गेल्या 30-35 वर्षामध्ये 7-8 एकरची असेल, 10 एकरची असेल, ती आता 2 एकरवरती आली आहे, 3 एकरवरती आली. त्याच्यावर परिस्थिती बदलली आणि बदललेल्या असणाऱ्या परिस्थितीला लक्षात घेता पक्षाने असणारी भूमिका अशी घेतली की ओबीसीचं जे ताट मंडल कमिशननी निर्माण केलेलं आहे त्याच्यामध्ये इतर कोणाचा अंतर्भूत होता कामा नये, पण नवीन समूह जो काळाच्या ओघामध्ये विकसित होण्याच्या ऐवजी अधोगतीला लागला सरकारच्या धोरणामुळे आणि त्याला कधी हात दिला नाही असा जो समूह आहे, गरीब मराठ्यांचा जो समूह आहे, त्याचं आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे. मला माहिती आहे की आमच्या असणाऱ्या ह्या भूमिकेबद्दल आता असणाऱ्या मराठा समाजामध्ये बराच गैरसमज पसरवण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांची जी बैठक झाली त्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मीच मुख्यमंत्र्यांना सगळ्या राजकीय पक्षांना पत्र लिहायला सांगितलं की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तेवढं सांगा. तुमच्या पक्षाची भूमिका सांगा ना. तुम्ही होय म्हणताय की नाही म्हणताय? होय म्हणत असेल तसं कळवा, नाही म्हणत असेल तर तसं कळवा. या सगळ्यांना पत्र लिहून महिना 15 एक दिवस झाले तरीही अजून कुठलंही उत्तर आलेलं नाही. उलट फाटे फोडण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. फाटे फोडण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. यांना टाळायचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथला असणाऱ्या गरीब मराठ्यांना असताना सांगतो, या श्रीमंत मराठा जिथे सोयीस्की आपल्याशी करत नाही, गरीब मराठ्यामध्ये आणि श्रीमंत मराठ्यामध्ये सोयीस्की होत नाही. माझं चॅलेंज आहे, त्यांनी दाखवावं की मी नाही तर मग उदाहरण दाखवतो की कोणाची असणारं मुलगी तुम्ही असणारं नाकारली याची मी यादी असणारं जिल्हा जिल्हावार करू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. या माझं असताना म्हणणं असं आहे की या ठिकाणी हा जी सामाजिक विषमता आहे, या सामाजिक विषमतेला आपण असताना त्या ठिकाणी कुठेतरी सामोरे गेलं पाहिजे. जात असताना कायद्याच्या चौकटीच्या माध्यमातून गेलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीच्या माध्यमातून आपण असताना गेलो तर ते टिकणारं राहतं अशी असणारी परिस्थिती.
या रॅलीची असणारी सांगता ही 7 तारखेला औरंगाबादला होणार आहे. 7 हा दिवस ओबीसीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण की याच दिवशी विश्वनाथ प्रताप सिंगाने OBCचं आरक्षण जे आहे, मंडल कमिशन जे आहे ते लागू केलं होतं. आपल्याला सर येणाऱ्या प्रत्येक वर्षी हा मंडल दिवस आपण साजरा केला पाहिजे, का तिथून OBCचा विकास हा सुरुवात झाला. आपल्याला औरंगाबाद जवळ आहे आणि म्हणून लाखोच्या संख्येने आपण औरंगाबादला उपस्थित राहून OBCच्या आरक्षणाची लढाई आणि OBCच्या राजकीय चेहऱ्याची सुरुवात ही आपण करूया.